नमस्कार. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलच्या माझ्या तमाम प्रेक्षकांना रत्नाकर औसेकरचा नमस्कार. मित्रांनो, आपणा सर्वांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. आपण मला प्रचंड प्रतिसाद देत आहात आणि अल्पावधीतच आपलं Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनल हे हळूहळू हळू एक एक पायरी पुढे सरकत आहे. आता 5000चा टप्पा संपला, आता आपण 6000 सबस्क्रायबरपर्यंत आलेलो आहोत. लवकरच आपल्याला 10,000 सबस्क्रायबरचा पल्ला गाठायचा आहे. त्यामुळं तुमच्या शिवाय मी काही करू शकत नाही. तुम्ही मायबाप आणि जर व्यवस्थित मला सबस्क्राईब केलं, लाईक दिलं, शेअर केलं, आपापल्या ग्रुपवर टाकला माझा व्हिडिओ, तरच औसेकर तुमच्या सेवेत हजर आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की मी 2 तास देतो, तुम्ही मला 1 सेकंद द्या, फक्त 1 सेकंद. आणि तुम्हाला मी अशी माहिती देतो की कधीही माझ्या तोंडातून खोटी माहिती, खोटी बातमी बाहेर येणार नाही, याची काळजी मी घेतो. फक्त तुम्ही एक काळजी घ्या, तेवढे एक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. मित्रांनो, तुम्ही म्हणता हे रोजच विनंती करतोय का आपल्याला चॅनल मोठं करायचं आहे. आणि मला रात्री एक स्वप्न पडलं बरं का. आता जो न पाहे रवी तो पाहे कवी म्हणल्यासारखं कलाकारांना स्वप्न पडतच असतात. तर मला स्वप्न असं पडलं की उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतलेलं मला रात्री स्वप्नात दिसलं. हो, दिसू शकतं ना, स्वप्न काही पडू शकतात. मग ते मी विचार केला की ते स्वप्न तुम्हाला का नाही सांगायचं, म्हणून मी तुम्हाला बोलत आहे, सांगत आहे की कदाचित या लोकसभेनंतर किंवा लोकसभेमध्ये सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीत ज्यावेळेस 400 के पारच्या आसपास आकडा जाईल आणि त्यावेळेस महाराष्ट्रातून जास्तीत जास्त खासदार फडणवीस साहेब निवडून आणतील, त्यांच्या नेतृत्वाखाली इथल्या निवडणुका लढतील, बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढतील आणि भारतीय जनता पार्टीला जर घवघवीत यश या महाराष्ट्रात मिळालं तर फडणवीस साहेब केंद्रामध्ये जाऊन मंत्री होऊ शकतात, हा माझा अंदाज आहे. आणि कसं आहे, कुठलाही हिरो असेल, प्रसिद्धीच्या शिखरावर ज्यावेळेस एखादा माणूस जातो त्यावेळेसच त्यांना एक्झिट घ्यायची असती बाहेर. तसं महाराष्ट्राच्या राजकारणातून आता केंद्राच्या राजकारणात जायची वेळ देवेंद्रजीवर आलेली आहे असं मला वाटतं. त्यांना काय वाटतं, लोकांना काय वाटतं, पत्रकारांना काय वाटतं, ते काय मला एवढं कल्पना नाही आहे. पण माझं प्रामाणिक मत, कारण मी 40 वर्ष राजकारण जवळून पाहिलेलं आहे, माझं एक प्रामाणिक मला असं वाटतं की आता फडणवीस साहेबांनी दिल्लीत जायला पाहिजे. दिल्लीत जाऊन चांगल्या मोठ्या पदावर, मग ते अर्थमंत्री असेल, गृहमंत्री असेल, मोठ्या ठिकाणी त्यांची प्रमोशन पोस्टिंग होऊ शकते. कारण महाराष्ट्रामध्ये सध्या काय झालेलं आहे, अजितदादा फडणवीसांना मनातून म्हणत असतील की मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है. शिंदे साहेब, कारण फाईल फडणवीसाकडून इकडे येणार ना, प्रत्येक फाईली फडणवीस पाहणारच. मग शिंदे साहेब म्हणत असतील की मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है, बरोबर आहे का नाही? कारण अजितदादा म्हणतील जिसकी बीबी खासदार उसका भी बडा नाम है, कारण त्यांच्या मंडळी आता खासदार व्हायल्यात. अजितदादा काय म्हणतील, जिसकी बीबी खासदार उसका भी बडा नाम है, जल्दी सीएम बना दो, जल्दी सीएम बना दो, शिंदे का क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है. मला गाणं म्हणा वाटलं, माझ्यातला कलाकार जागा झाला. अशी परिस्थिती या महाराष्ट्रात आहे. म्हणून कदाचित मी प्रत्येक गोष्ट ही प्रश्नार्थक चिन्ह देऊन बोलतो आहे, लक्षात ठेवा. कदाचित अजितदादा मुख्यमंत्री होऊ शकतील, कदाचित पुन्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होऊ शकतील, पण दोघांपैकी कोणतरी एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री होणार असे अंदाज आहे, अंदाज आहे. मग त्यावेळेस फडणवीस साहेब पुन्हा दुसरा मुख्यमंत्री कशाला म्हणून ते नक्की त्यांची बढती केंद्रामध्ये मोठ्या पदावर होणार, असा माझा एक कयास आहे, अंदाज आहे. याच्यामागे एक कारण आहे. कारण मी गोव्यामध्ये फडणवीस साहेबांच्या सोबत गोव्याच्या निवडणुकीमध्ये मी जवळपास एक महिना त्यांचं काम मी जरा जवळून पाहिलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून नाही, तर एक निरीक्षक पत्रकार या नात्यानं मी गोव्यामध्ये एक महिना ठाण मांडून होतो आणि मी त्यावेळेस बघितले त्यांच्या कामाचा धडाका. 18-18, 19-19 तास देवेंद्रजी काम करत होते गोव्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये.
म्हणजे एवढं प्रचंड काम. आणि महाराष्ट्रातली बरीच मोठी फळी त्यांच्या मदतीला तिथं गेली होती. ते आमचे मित्रच आहेत आणि आम्ही त्यांच्याशी चर्चा करताना म्हणायचे काय काम चालू आहे. त्या गोव्याच्या प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा बऱ्याच वेळा देवेंद्रजींची स्तुती माझ्याजवळ केलेली आहे की क्या काम करते, बोले ये जो आएंगी ना आप विधानसभा तो देवेंद्र जी वजह से आएगी. आणि म्हणून देवेंद्रच्या खात्यात भरपूर आता पुण्य साचलेले आहे. दिल्ली शहराकडे त्यांची नक्कीच ताकद वाढलेली आहे. महाराष्ट्रात शिंदे सरकारचा केलेला चमत्कार यामुळं मोदी साहेबांच्या मनामध्ये त्यांना एक वेगळं स्थान निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता हे महाराष्ट्र या शिंदे साहेबाच्या नाजेदाच्या हातात द्यावं आणि फडणवीस साहेबांनी सन्मानानं, आता हे आरोप वगैरे प्रत्यारोप ऐकायला नको वाटतं मित्रांनो, खरं सांगतो. मला सांगा, आज देवेंद्रीच्या मनाला किती यातना होत असतील की मी काय नाही केलं कोणासाठी, जेवढं शक्य आहे तेवढं केलं. आता ह्या पुढच्या लोकांना ते आरक्षण टिकवता आलं नाही, त्यात देवेंद्रजीचा काय दोष आहे? मग त्यांना वाटतं की त्यांच्या चुकीची शिक्षा मला का, आणि देवेंद्रीच्या बाबतीत असलेला राग ब्राह्मण समाजावर का, हाही प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि म्हणून कुठंतरी आता फडणवीस साहेबांनी, देवेंद्र साहेबांनी, जसं गडकरी साहेब म्हणले मला आता महाराष्ट्रात येण्यात कोणती इच्छा नाही, तसं फडणवीस साहेबांनी लक्ष ठेवावं नक्कीच. पण या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला एक दिवस असं वाटलं पाहिजे, याच मराठा समाजांच्या सर्व नेत्यांना असं वाटलं पाहिजे होते की आज केंद्राऐवजी महाराष्ट्रात देवेंद्रजी पाहिजे होते. एवढी उणीव महाराष्ट्राला देवेंद्रजी भासू शकते, कारण मितभाषी, संयमी, एवढे आरोप होऊन सुद्धा विधानसभामध्ये फडणवीस साहेबांनी जाहीर सांगितले की माझं मनोज जरांगेशी काही वैर नाही आहे, काही देणं घेणं नाही, मला काही राग नाही आहे, फक्त त्यांच्या पाठीशी बोलविता धनी कोण आहे तो मला शोधायचा आहे आणि तो धनी आता हळूहळू सापडतोय. म्हणून देवेंद्रजी सारखा एक असा जबरदस्त ताकदीचा माणूस जर केंद्रामध्ये गेला तर नक्कीच त्याचं सोनं होणार आहे आणि या महाराष्ट्राला सुद्धा नक्कीच विकासामध्ये त्यांची मदत होणार आहे. एक मी माझं प्रामाणिक मत तुमच्यासमोर व्यक्त केलं. आता माझं मत स्वीकारायचं का नाही स्वीकारायचं हे प्रेक्षकांच्या हातात आहे. कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही जरूर लिहा की खरंच देवेंद्रजींनी महाराष्ट्रात राहावं का केंद्रात राहावं. तुमच्या नक्की कमेंट्स मी ऐकेल आणि त्या कमेंट्सवर आपण पुन्हा बोलूया. आता इथंच थांबूया.
जसं आता अजितदादा म्हणतात की "मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है?" शिंदे साहेब म्हणतात की "मेरे अंगणे में तुम्हारे क्या?" फडणवीस साहेबांनी म्हणा, हे बॉय, तुमचं अंगण घ्या तुमच्या ताब्यात महाराष्ट्र, मला जाऊ द्या दिल्लीला, आता देशाचं बघू द्या. कारण बरेच वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांनी चढउतार पाहिलेले आहेत, सत्ता दिलेली आहे, खुर्च्या दिलेल्या आहेत, सगळं केलेलं आहे आणि आज मोठ्या उंच स्थानावर आज त्यांचं इमेज आहे, स्थान आहे. प्रत्येक पक्षातला माणूस त्यांना खाजगीत बोलतो, खाजगीत भेटतो, खाजगीत फोन लावतो. हेच देवेंद्रजीचं सगळ्यात मोठं नेटवर्क आणि मित्रपरिवार त्यांनी जपलेलं आहे. मग ती जात, पार्टी, पंथ सगळं बाजूला ठेवून एक वैयक्तिक नातं जर कोणी जपलं असेल तर देवेंद्रजींनी या महाराष्ट्रात जपलेलं आहे. एक मनोमन एका कलाकाराची भावना मी व्यक्त केलेली आहे. आता तुम्हाला आवडेल न आवडेल ते मला माहीत नाही. फक्त मला कमेंट्स बॉक्समध्ये तुमची एक कमेंट्सची फार गरज आहे. मी फक्त देवेंद्रजींनी महाराष्ट्रात राहावं का केंद्रात राहावं असा प्रश्न मी तुमच्यासमोर टाकत आहे आणि तुमच्या कमेंट्सची मी वाट बघत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.